रयत क्रांती संघटनेची नांदेड जिल्हा आढावा बैठक संपन्न. रयत क्रांती संघटनेची नांदेड जिल्हा आढावा बैठक विश्रामगृह नांदेड इथं सोमवारी संपन्न झाली. या बैठकीचा विषय शेतकरी हा होता. राज्यातील शेतकऱ्यांची पीक पाहणी न करता सरसकट शेतकऱ्याला अनुदान द्यावं, शेतकऱ्यांच्या सोयाबीन आणि कापसाला हमीभाव द्यावा, शेतकऱ्याला कोणते अनुदान देऊ नका तर शेतकऱ्याला उत्पादन खर्च भाव द्यावा. एका झाडाची हजार दाणे करणारा माझा शेतकरी भाऊ, गाडीभर ऊस लावला ट्रकभर ऊस करणारा माझा शेतकरी भाऊ, याच्यापेक्षा कोणताही कारखाना मोठा नाही. अंबानीच्या कारखान्यामध्ये लोखंडाजवळ एक टाकला पाऊण किलो निघतो आणि तो चौथ्या मजल्यावरून टाटा करतो. हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. शेतकऱ्यांचा एकच नारा शेतकरी बचाव असा देण्यात आला आहे. या प्रसंगी प्राध्यापक एन डी चौगुले यांनी आपल्या भाषणातून खंत व्यक्त केली. शेतकऱ्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, शेतकऱ्यांच्या बाजूनं रयत क्रांती संघटना सदैव राहील असा विश्वासही यावेळी आढावा बैठकीत देण्यात आला. या दौऱ्यामध्ये रयत क्रांती संघटनेचे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष दीपक भाऊ भोसले, राज्य प्रवक्ते प्राध्यापक एन डी चौगुले, युवक प्रदेशाध्यक्ष पांडुरंग पाटील शिंदे, संपर्क प्रमुख नांदेड गजानन राजबिंडे पाटील, जिल्हाध्यक्ष विनोद वंजारे, व्यापारी आघाडी जिल्हाध्यक्ष भास्कर बलसेटवार, ओबीसी जिल्हाध्यक्ष बालाजी पांचाळ, उद्योजक डिगेश पाटील, अर्धापूर तालुकाध्यक्ष विठ्ठल इंगोले, वाहतूक आघाडी जिल्हाध्यक्ष नितीन आबादार, ॲटो आघाडी जिल्हाप्रमुख राहुल ढगे, लोहा तालुकाध्यक्ष सुनील जोंधळे, नायगाव तालुकाध्यक्ष साहेबराव चट्टे, देगलूर तालुकाध्यक्ष लिंगुराम चिंतले, कळमनुरी तालुकाध्यक्ष शुभम नरवाडे, जिल्हा उपाध्यक्ष गणेश गिरगावकर, अविनाश गवळे, मोतीराम वाघमारे, माधव देशपांडे वाडेकर समवेत रयत क्रांती संघटनेचे मोठ्या प्रमाणात पदाधिकारी या आढावा बैठकीसाठी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचे नांदेड जिल्हाध्यक्षाच्या वतीनं विनोद वंजारे यांनी जंगी स्वागत केलं. रयत क्रांती संघटनेची ही नांदेड येथील आढावा बैठक झाल्यानंतर हिंगोली या ठिकाणी बैठकीला सर्व पदाधिकारी आणि राज्य प्रवक्ते रवाना झाले होते.